अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेची घोषणा करण्यात आली. ही राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेला राज्यात मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. मात्र महाराष्ट्रातल्या माता भगिनी आर्थिकदृष्ट्या आणखी सक्षम होत आहे हे विरोधी पक्षांना पाहवत नाहीये. लाडकी बहीण योजना बंद पाडायला आधी काँग्रेसी लोक कोर्टात गेले. लाडकी बहीण योजना ही सर्वसामान्य करदात्याच्या पैशांचा अपव्यय असून योजनेमुळे तिजोरीवर भार पडेल असं म्हणून महाविकास आघाडीच्या लोकांनी टीका केली. उद्धव ठाकरे तर याला भीक म्हणाले. दीड हजार रुपयात महायुतीवाले देश विकत घ्यायला निघाले. लाडकी बहीण ही मतासाठी आणलेली योजना असल्याची टीका विरोधकांनी केली. तर दुसरीकडे नाना पटोले, विजय वडेट्टीवार आणि संजय राऊत यांनी आम्ही सत्तेत आलो तर या योजनेसाठी दुप्पट पैसे देऊ अशा थापा मारत फिरत आहे. खोटी आश्वासनं देऊन स्वतःसाठी प्रचार करून घेण्याचा विरोधकांचा प्रयत्न आहे. एकीकडे योजनेला विरोध करतात तर दुसरीकडे त्याच योजनेचं गुणगान गात स्वतःचा प्रचार करतात. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांना नेमकं म्हणायचं काय असा प्रश्न पडतोय. महिलांचा प्रचंड प्रतिसाद या योजनेला मिळत आहे. गावोगावी या योजनेची नाव नोंदणीसाठी महिलांची गर्दी होऊ लागली. सरकारचे आभार महिला मानताय हे बघून विरोधक बिथरले आहे. हे विरोधक जर सत्तेत आले तर कर्नाटक आणि हिमाचल सारखी ही योजना पण बंद पाडतील. या दोन्ही ठिकाणी सरकारने योजना आणली आणि ती चार महिन्यात बंद पाडली. नंतर महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर या योजनेचीही ही स्थिती होईल. आणि तसंही महाविकास आघाडीच्या काळात सगळ्या योजनांचा लाभ कोणाला मिळतो हे सगळ्यांनाच माहीत आहे.